निवडणूक स्वबळावर लढवण्याची घोषणा भाजपाचे खासदार Kirit Somaiyya यांनी केली होती आणि त्यांची खिल्ली उडवली जाते. हीच खिल्ली उडवणारे पोस्टर्स भाजपच्या प्रदेश कार्यालयासमोर लावण्यात आले. या पोस्टर्सवर Kirit Somaiyya यांच्या बोलण्याच्या लकबीची खिल्ली उडवणारी वाक्य लिहिण्यात आली आहेत. महापालिका निवडणुकीपूर्वी सत्ताधारी पक्षात सुरू झालेलं हे पोस्टर वॉर आणखीनच रंगायला लागलंय आणि याबद्दलच सांगतोय आमचा प्रतिनिधी उदय जाधव.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पूर्वी याच महानगरपालिकेमध्ये सत्ताधारी असलेले Shivsena आणि भाजपमध्ये सुरू झालेलं पोस्टर वॉर काही केल्यात थांबताना दिसत नाहीये. आता भाजपच्या प्रमुख मुख्य प्रदेश कार्यालयाच्या समोरच हे पोस्टर लावण्यात आलेलं आहे. हे कशा प्रकारे वादग्रस्त आणि एक प्रकारे शारीरिक व्यंगावरती खिल्ली उडवणारं पोस्टर आहे हेच आपण इथे बघू शकतो. काही दिवसांपूर्वी आपण बघितले की भाजपचे खासदार Kirit Somaiyya यांनी मुंबई महानगरपालिका निवडणूक भाजपने स्वबळावरती लढवावी अशी घोषणा केली होती आणि त्याच घोषणेची कुठेतरी खिल्ली उडवणारी वाक्य जी आहेत ती ते लिहिण्यात आलेली आहेत. BJP त्व बलावर लढवणार अशा प्रकारे आणि खाली टिरित तोमय्या असं वाक्य देखील लिहिण्यात आलेलं आहे. हे पोस्टर ज्यांनी लिहिलं कोणी आहे त्यांनी स्वतःचं नाव किंवा काही इथे पत्ता इथे लिहिण्यात आलेलं नाही. अज्ञात व्यक्तीने हे पोस्टर इथे लिहिलेलं आहे, परंतु हे पोस्टर जिथे लावण्यात आलेलं आहे ते मात्र जागा जी आहे ती आपण इथे समोर बघत असाल. भाजपचं महाराष्ट्र राज्य प्रदेश कार्यालय जे आहे, मुख्यालय जे आहे त्याच्या अगदी समोरच्या बाजूला ही दोन पोस्टर जी आहेत ती इथे लावण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारच्या पोस्टरमुळे पुन्हा एकदा Shivsena भाजपमधली जी तूतू मैमय आहे जी रस्त्यावरती आली होती ती अजून वाढण्याची चिन्ह आहेत. कारण अशा प्रकारच्या पोस्टर वॉरमुळे येणारी मुंबई महानगरपालिका निवडणूक जी आहे ती अधिक रंगतदार ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह उदय जाधव, Ibnlokmat, Mumbai.